राज्यात कमी पटसंख्या असलेल्या शाळा तात्काळ बंद करण्याचे माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांचे दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजीच्या आभासी सभेमध्ये निर्देश जारी झाल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. याचे तीव्र पडसाद विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यात दिसून आले आहे. गोंदिया जिल्ह्यातही नाराजगी व्यक्त करण्यात आली. शाळाबंदीच्या निर्णयामुळे हस्ताक्षर अभियान या जिल्ह्यामध्ये चालवण्यात आले. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या धोरणाला छेद देणारा हा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी शिक्षण बचाव समन्वय समितीने मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, प्राथमिक शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक यांच्याकडे केली आहे. पटसंख्येच्या आधारावर शाळा बंद करण्याची कारवाई तात्काळ थांबविण्याबाबतचे निवेदन 16 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी गोंदिया यांच्यामार्फत शिक्षण विभागाला देण्यात आले आहे. निवासी जिल्हाधिकारी भैयासाहेब बेहरे यांनी निवेदन स्वीकारले. हा निर्णय शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीशी विसंगत असून दुर्गम भागातील गोरगरीब व वंचित मुलांच्या शिक्षणावर मोठा परिणाम करणारा असल्याचे मत शिक्षण बचाव समन्वय समितीने व्यक्त केले आहे.
शिक्षण बचाव समितीतर्फे हे आम्ही आंदोलन करत आहोत. शाळा, शिक्षण, निवास, आरोग्य ह्या आपल्या मूलभूत गरजा आहे आणि याकडे सरकार नेमकं दुर्लक्ष करत आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमधून आजकाल आपले जे जेवढे काही मोठमोठे नेते निर्माण झाले आहेत, या देशाचे भाग्यविधाते निर्माण झाले आहेत, त्या जिल्हा परिषद शाळेला हे सरकार बंद करू इच्छिते आणि आपला कॉर्पोरेट जे घराणे आहे यांच्या घशामध्ये त्या शाळेच्या जमिनी, प्रॉपर्टी हे सगळं घालण्यासाठी आणि त्या कॉर्पोरेटच्या जो आहे उद्योग म्हणून जो आहे शिक्षण व्यवसाय यांनी चालवला आहे, त्याला काय म्हणते वाढवण्यासाठी हे जे सरकारचे धोरण आहे याच्या विरोधामध्ये आम्ही ह्या जो आहे प्रोटेस्ट आंदोलन करत आहोत. काही अधिकारी हे सरकारचे जे आहेत दूत म्हणून आणि सरकारचे चेले चपाटे म्हणा असं म्हणून ते काम करत आहेत. हा प्रकार अमरावती जिल्ह्यामध्ये जो उजेडात आला आहे, जे ज्यांचा शिक्षणाला, गरिबाच्या शिक्षणाला विरोध आहे, अशा प्रकारची मनोवृत्ती असलेल्या अधिकाऱ्यांनी शाळा बंद असा एक ऑर्डर अमरावतीमध्ये काढला आणि जेव्हा हा विरोध झाला तेव्हा त्यांनी समायोजन हा शब्द जोडला. अधिकारी आहेत यांना वठणीवर आणण्यासाठी हे आमचं जे आंदोलन आहे पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. शिक्षण बचाव समिती या अशा तीव्र ज्या दुष्प्रवृत्ती आणि अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो आम्ही आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय ही शिक्षण समिती, शिक्षण बचाव समिती राहणार नाही असं आम्ही तुम्हाला ठणकावून सांगतो. धन्यवाद.
शिक्षण बचाव शाळा बचाव ह्या मोहिमेअंतर्गत मागच्या या 2 वर्षापासून गोंदिया जिल्ह्यामध्ये हे म्हणजे प्रत्येक गावखेड्यामध्ये जाऊन शाळांची तपासणी करून आणि त्यांना मार्गदर्शन करून किंवा तुम्ही सरपंचाच्या मार्फत ठराव पाठवा की कोणत्याही गावातली शाळा बंद होऊ नये म्हणून असे सगळ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. आणि त्यानुसार मागच्या वर्षी एक मोठं आयोजन गोंदिया शहरामध्ये करण्यात आला होता जैन कुशल भवनमध्ये आणि तिथे संपूर्ण विदर्भाचे जे आपले शिक्षणावर काम करणारे जे तज्ज्ञ लोक आहेत आणि विचारवंत आहेत ते आलेले होते आणि त्या अंतर्गत हा कार्य सुरू आहे आणि त्यामध्ये सर्वांनी तनमनधनाने सहकार्य करावं आणि मोलाची भागीदारी त्याच्यामध्ये आपली ठेवावी अशी विनंती करण्यात येत आहे आणि त्या दृष्टीने हा कार्य सुरू आहे.
बचाव समिति से ओर से मैं बोलना चाहूँगी कि जितने भी सरकारी स्कूल बंद कर रहे हैं और प्राइवेट स्कूल खोल के जो पढ़े लिखे बच्चे हैं उनको नौकरी नहीं मिल रही है, दर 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 भटक रहे हैं, उनकी नौकरी मिलना चाहिए. और क्या बोलते, सरकारी स्कूल बंद नहीं होना चाहिए. सरकारी स्कूल बंद होने से गरीब बच्चे कहाँ जाएंगे? गरीबों की पढ़ाई बंद हो रही है और प्राइवेट स्कूल में 50,000 1 लाख फीस है तो कहाँ से देंगे गरीब के माँ बाप? मैं यही कहना चाहूँगी कि शिक्षा नगर परिषद सरकारी स्कूल बंद नहीं होना चाहिए.
महाराष्ट्र सरकार जिल्हा परिषदची शाळा बंद करत आहे आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये पुष्कळ शाळा बंद होत आहेत आणि म्हणून आमची मागणी आहे की शाळा बंद झाल्या नाही पाहिजे. आमच्या परसवाड्याच्या जवळ एक विरसी आहे, त्या विरसीचे धनंजय वंजारी हे ISI आहेत. सध्या नोकरी त्यांची नागपूरमध्ये आहे आणि ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकून ते ISI झाले आहेत. म्हणून आमची मागणी आहे की जिल्हा परिषद शाळा नेहमीपर्यंत चालू राहो. धन्यवाद.
शिक्षण बचाव समिती अंतर्गत मला हे सांगायचं आहे की जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत त्या बंद व्हायला नको, कारण की जिल्हा परिषद शाळामध्ये जे अभ्यास होत आहे ते विद्यार्थी आणि शिक्षकाच्या भरोश्यावर होत आहे आणि प्रायव्हेट शाळेमध्ये जे अभ्यास होत आहे ते ट्युशनच्या भरोश्यावर होत आहे. आणि हा एक प्रकारे षडयंत्र वाटत आहे की प्रायव्हेट शाळा उघडणे आणि जिल्हा परिषद शाळा बंद करणे. जिल्हा परिषद शाळेमध्ये गरिबाचे विद्यार्थी शिकतात, जर ते शाळा बंद झाली तर पुन्हा ते शिक्षणाचा अभाव होईल, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही आणि त्यामुळे आणखीन ते अराजकता फैले, म्हणजे रोजगारची समस्या निर्माण होईल सर्वच काही. आपल्या जिल्हा परिषद शाळेचेच विद्यार्थी समोर जातात, कॉन्व्हेंट काय म्हणतात त्याला आपल्या ते नवोदय शाळेमध्ये सुद्धा आता जिल्हा परिषद विद्यार्थी जातात, मोठे अधिकारीसुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळेतूनच बनतात. मग जिल्हा परिषद शाळा बंद व्हायला नको आहे. खरोखरच जिल्हा परिषद शाळामध्येच सर्व विकास आहे आणि रोजगार आहे.
ॲक्च्युली काय आहे सर, आपल्या जिल्हा परिषद शाळेनं आपल्या इथे कलेक्टर, SP बनलेले आहेत, असं की याच्या म्हणा मोठे मोठे पदावर गेले आहेत, राजकारणी म्हणा, शासकीयमध्ये म्हणा, हे शाळे. लेकिन या शाळेला काय आहे, गरीब माणूस आपल्या प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवू नाही शकत. हे गरीब माणसाचे मुलगा शिकत. जसं जिल्हा परिषद शाळा आपली यदि बंद झाली तर आपल्या गोरगरिबाचे मुलगा शिक्षणा याने बहुत बहुत वंचित राहून जातील. म्हणून आपल्याला ह्या जिल्हा परिषद शाळेला वाचवायच्या आपल्याला मतलब ग्रामस्तरी म्हणा, शिक्षण समितीच्या वतीनं म्हणा, आपल्याला ताबडतोब याची नोंद घेणं जरुरी आहे.
प्राइवेट स्कूल में मराठी पढ़ाई नहीं जाती और बच्चों को मराठी नहीं आती. बच्चे मराठी के ट्यूशन भी लगाते हैं और बरोबर पेपर भी नहीं देते. मराठी उनको आती ही नहीं. इंग्लिश में, प्राइवेट में इंग्लिश पढ़ाते.
जिला परिषद में तीनों लैंग्वेज पढ़ाई जाती है. हाँ. तीनों लैंग्वेज, मराठी, हिंदी, अंग्रेजी. अभी पूरी चालू होगी सेमी.
तर तुमचं असं म्हणणं आहे की मराठी वाचवण्याचं कामही जिल्हा परिषद शाळा करत आहे.
मराठी वाचवण्याचं काम आहे.
मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये अनिवार्य करण्याचे धोरण सरकारने स्वीकारलेले आहे आणि जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये मराठी ही भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे लागू पण करण्यात येत आहे. हिंदी आणि माध्यम असो किंवा इंग्रजी माध्यम असो जिल्हा परिषदेचं किंवा मराठी माध्यम असो, ह्या सर्व शाळांमध्ये मराठी हा विषय नेमकं एकदम अनिवार्य आहे आणि त्या कारणानेच हे मराठी भाषाचे अस्तित्व टिकून आहे. जर जिल्हा परिषदांच्या शाळांना बंद करण्यात आले आणि किंवा पटीनुसार त्यांची संख्या कमी करण्यात आली तर मराठी भाषेचं अस्तित्व नष्ट होणार आहे. कारण CBSE शाळा, प्रायव्हेट शाळा यांच्या धोरणांमध्ये मराठी भाषेचं काही मोल नाही आहे आणि तिथे विद्यार्थीसुद्धा मराठी भाषेला शिकण्याचे कामं करत नाही आणि परीक्षासुद्धा ते घेतात आणि शिकवणी पण जे करतात ते फक्त वरच्या वर शासनाचे धोरण आहे म्हणूनच मराठी भाषा एक त्यांच्याजवळ आहे. हे एक बाब आहे त्या शाळेची आणि ह्या गोष्टीला सरकारने नोंदविण्यात यावी. जर ही शाळा बंद झाली पटसंख्येच्या आधारावर, ह्या शाळांची पटसंख्या कशी वाचवता येते? जर सरकारी धोरणानुसार काही निश्चितीकरण करण्यात आले की त्या गावांचे सरपंचांचे मुलं किंवा पोलीस पाटलांची मुलं, त्यांच्या नातेवाईकांची मुलं जर इथे ॲडमिशन घेतले तर हे शाळांचे धोरण पटसंख्या वाढणार आणि शाळेंची पण अस्तित्व वाचणार आहे आणि ह्यात मराठी भाषेच्या पण रुजणार आहे, सिंचणार आहे, मराठी भाषाला पण फार गती मिळणार आहे. म्हणून ह्या शाळेला वाचवणे आवश्यक आहे.
शाळा ही आपली गरज आहे आणि गरजामध्ये आपलं शिक्षण हा भवितव्याला समोर, भारत देशाला समोर नेण्याकरिता हा खूप उत्तम मार्ग आहे जो आम्ही शिकू शकतो. कारण की शिक्षणावर जास्त भर दिला पाहिजे शासनाने आणि शासन माणसाने शासनकर्ती जमात बनायला शाळा आणि शिक्षा ही विभागामध्ये आपलं वर्चस्व आणण्यासाठी शाळा ही उत्तम आहे.
और हमने एक निवेदन दिया है कलेक्टर साहब गोंदिया, इनके मार्फत जो है हम अपनी बात कहना चाहते हैं कि जो इस ज़िले का शिक्षा के ऊपर में एक प्रकार की जो नीति जो है अपनाई जा रही है, वो उस बात का हम विरोध करते हैं, क्योंकि हम लोग की शिक्षा इसी जिला माध्यमिक स्कूल, जिला परिषद स्कूल और म्यूनिसिपल स्कूल से हुई है. हमारे आज बच्चे भी उसी स्कूल में पढ़ रहे हैं और पढ़ेंगे, लेकिन ये शिक्षा का जो निर्णय, शिक्षा के बाबत जो निर्णय लिया गया वो उचित नहीं है. तो हम लोग अपना ये निवेदन और हमारी ये प्रार्थना है कि सरकार इस पर ध्यान दे और जल्दी से जल्दी योग्य कार्रवाई करे. धन्यवाद.
तो सरकार ने जो ये जो नियम निकाले हैं ना कि हर गांव में स्कूल होना चाहिए, क्योंकि गरीबों के बच्चे गांव खेड़े में पढ़ते हैं और अगर वो स्कूल बंद कर देंगे तो गरीबों के बच्चों का क्या हाल होगा. वास्तव में ये जो नियम सरकार का जो है ये रद्द होना चाहिए और बहुत जल्दी रद्द होना चाहिए और स्कूल हर गांव में होना ही चाहिए. अगर ना होगे तो हमारा कदम आगे बढ़ता रहेगा, हम आंदोलन करेंगे और इसको सफल करेंगे, ये पूरा पूरा हमारा विश्वास है.